अरे कोण बोलतो येणार नाही? कोण बोलतो येणार नाही?
यो पण यो काय फोटोग्राफर? बाबा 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 बाबा. हे वरती नाही जायचा. अरे थांब ना, हा आपला थांब ना जरा, व्हिडिओ चालू आहे आकाश.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातून वेगवेगळ्या
हे आकाश, आतमध्ये जायचं आहे आपल्याला.
भागातून, खेड्यापाड्यातून, वाड्या वस्त्यांमधनं उपस्थित सर्व आमच्या मायमाऊली, युवा वर्ग, सर्व ज्यांना परिवर्तन पाहिजे, ज्यांना सच्चा माणूस आपला खासदार म्हणून पाहिजे, ज्यांना आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा विकास पाहिजे, ज्यांना आपल्या शेतकऱ्याचे, गोरगरिबाची, बहुजनाची कामं झालेली पाहिजेत, ज्यांना आरोग्याची सेवा चांगली पाहिजे, ज्यांना शिक्षण मोफत आणि चांगलं मिळालं पाहिजे, असे सगळेजण आपण एकजुटीनं या ठिकाणी आलोय.
काय माहिती?
इथला SC, ST, OBC, minority, बहुजन वर्ग, हिंदू, मुस्लिम, प्रत्येक जाती धर्मातला माणूस या ठिकाणी आलाय आणि सगळेजण आपण मिळून म्हणतोय की हम सब, अरे हम सब, हम सब, अरे लढेंगे, बोलो लढेंगे, अरे सब बोलो लढेंगे. ही निवडणूक फक्त सांबरे साहेब लढवत नाहीत, तर आपल्यासारखा प्रत्येक सर्वसामान्य माणूस लढवतोय. म्हणून म्हणा प्रत्येकाने की लढेंगे, जोरात लढेंगे.
आते जरा आते.
छत्रपती.